श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे विधवा सून. पहाटेचा मंद प्रकाश खिडकीतून घरात शिरत होता. सुजाता स्वयंपाकघरात चहा करत होती. ओम आणि आरोहीच्या टिफिनची तयारी करत होती. बाहेर अंगणात सासरे वर्तमानपत्र वाचत होते आणि सासू पूजा करत होती. अभिजित आतून हाक मारतो, "सुजाता, माझा रुमाल कुठे आहे?" ती हसून म्हणते, "कालच धुवून ठेवला, टेबलावर आहे." अभिजित तिच्या जवळ येतो. केसांवर हात फिरवतो. म्हणतो, "तू सगळ्या गोष्टी वेळेवर करतेस. मला कोणत्याच कामात उशीर होत नाही." सुजाता काही बोलत नाही, फक्त हसते. ओम शाळेचा युनिफॉर्म घालून बूट बांधत म्हणतो, "बाबा, आज तुम्ही मला सोडणार ना?" अभिजित हो म्हणतो आणि आरोही त्याच्या मांडीवर चढते, "मला पण." हसत खेळत ते छोटं कुटुंब पूर्ण होतं. पण त्या दिवशी पाच वाजता फोन वाजला. सासरे फोन उचलतात. काही सेकंदांनंतर त्यांचा आवाज थरथरतो, "काय म्हणालात?" "अपघात." सुजाता पळत बाहेर येते. "काय झालं?" त्यांच्या डोळ्यात पाणी, शब्द अडकतात. "अभिजित ट्रकखाली गेला." क्षणभर काळ थांबतो. ओम आणि आरोही अंगणात खेळत असतात आणि सुजाता नुसती बघत राहते, जणू आवाज हरवला आहे. डोळ्यासमोर नवऱ्याचा देह पाहून ती निःशब्द बसलेली असते. डोळ्यात अश्रू, सगळं रिकामं, फक्त श्वास चालू. तिला तिच्यावर आभाळ कोसळल्यासारखं वाटत होतं. शेजारचे लोक येतात, सांत्वन करतात. कोणी म्हणतं, देवाने खूप वाईट केलं. कोणी म्हणतं, लहान मुलं आहेत, बिचारी सगळं कसं सांभाळणार? अंत्यसंस्कार होतात. मग हळूहळू सगळे निघून जातात. घर पुन्हा शांत होतं. पण ती शांतता वेदनेने भरलेली. दिवस जातात. सासू-सासरे आपल्याच दुःखात गुरफटलेले. एका सकाळी सुजाता स्वयंपाकघरात चहा करत असते. तेव्हा सासू म्हणते, "सुजाता, तुला माहेरी जायचं आहे का? तुझी आई म्हणत होती की तुला घेऊन जाते." ती चकित होते. "का आई? मी इथेच राहीन." सासू चेहरा वळवते. "म्हणजे आता अभिजित नाही, मग इथे राहून काय करणार? तुला त्याची इथे खूप आठवण येईल. तू काही दिवस माहेरी राहून ये." सासरे काही बोलत नाहीत. ती काही दिवस माहेरी जाते. आई म्हणते, "इथेच राहा गं बाळ. का तिथे परत जायचंय? आता तिथे तुझा नवराच नाहीये, तुझी तिथे काळजी कोण घेईल?" सुजाता काही बोलली नाही. एका रात्री ती उठते. ओम झोपलेला असतो. आरोही तिला चिकटून झोपलेली असते. तिच्या मनात एकच विचार येतो. ते घर माझंही आहे. मी तिथे परत जाणार.
तिथे माझ्या अभिजितच्या आठवणी आहेत. दुसऱ्या दिवशी ती सासरी जाण्याची तयारी करते. सगळं आवरते. आई थांबवते, अगं वेडी आहेस का? तिथं तुला कोण ठेवणार? तुझी काळजी कोण करणार? ती म्हणते, आई, ते माझ्या नवऱ्याचं घर आहे. तो नसला तरी ते माझंच घर आहे. तिथे माझ्या नवऱ्याची आठवण आहे. तिच्या डोळ्यांत असा निर्धार असतो की आई गप्प होते. संध्याकाळची वेळ. सासरचं दार ठोठावलं जातं. दार उघडताच सासू समोर उभी राहते. क्षणभर स्तब्धता. सासू, कशासाठी आलीस परत? सुजाता शांतपणे म्हणते, माझ्या नवऱ्याचं घर जपायला. पाठीमागे ओम आणि आरोही. त्यांच्या चेहऱ्यावर गोंधळ, पण आईच्या आवाजात खात्री. सासू काही क्षण तिच्याकडे बघते. मग म्हणते, हे घर तुझं राहिलं नाही. सुजाता डोळ्यातून पाणी पुसते. घर कोणाचं राहतं आई? जो जपतो त्याचं. ती घरात पाऊल टाकते. सासू काही बोलत नाही. सुजाता दोन मुलांसह आपल्या खोलीत जाते. खिडकीतून हवेचा झोत तिच्या चेहऱ्यावर येतो, जणू अभिजितचा हात. ती नवऱ्याच्या फोटोसमोर उभी राहते. मी आलेय अभिजित, तुझं घर पुन्हा उभं करायला. त्या रात्री घरात कुणी काही बोलत नाही. फक्त भिंतींना आणि आठवणींना नवा अर्थ मिळतो. अभिजित नसतो, पण त्याचं अस्तित्व सुजाताच्या ठाम पावलात जिवंत असतं. दुसऱ्या दिवशी पहाटे सुजाता चुलीपुढे बसून पाणी गरम करते, पण चेहऱ्यावर दृढतेची ओळ. अंगणात सासरे बसलेले. सासू देवासमोर अगरबत्ती पेटवत असते. दोघेही तिच्याकडे नजरेला नजर देत नाहीत. ती म्हणते, आई, तुमच्यासाठी चहा ठेवला आहे. सासू फक्त मान हलवते, काही बोलत नाही. ती पुढे म्हणते, ओम आणि आरोही शाळेत जायला तयार आहेत. थोडे पैसे द्याल का फी भरायला? सासरे कडक आवाजात म्हणतात, आमच्यावर ओझं टाकू नकोस सुजाता, आमचंही वय झालंय. सुजाता क्षणभर गप्प. तिच्या मनात काहीतरी तुटलं, पण चेहऱ्यावर ती शांततेचा पडदा ठेवते. त्या दिवसानंतर ती घरात नुसती विधवा सून राहते. एक परकी सावली. जेवणाची थाळी वेगळी, बसण्याची जागा वेगळी. जेवणाच्या वेळी कोणी बोलत नाही. फक्त चमच्यांचा आवाज आणि शांत अपमान. रात्री ती आपल्या खोलीत बसते. मुलं झोपलेली असतात. भिंतीवर अभिजितचा फोटो. ती म्हणते, अभिजित, मी आपल्या घरात राहते, पण घर आता माझं राहिलं नाही असं म्हणतात.
तरीही मी हार मानणार नाही." तिच्या डोळ्यांत अश्रू असतात. काही दिवसांनी ती गावातल्या एका बाईकडे काम मागते. "काकू, मला शिवणकाम छान जमतं. शिवणाचं काही काम असेल तर सांगा." ती बाई म्हणते, "अगं, विधवा असून घराबाहेर पडलीस." सुजाता उत्तर देते, "घर चालवायचं असेल तर बाहेर पडावंच लागतं." ती बाई तिला चार ब्लाऊज शिवण्यासाठी देते, पण अर्जंट उद्याच शिवून द्यायला सांगते. रात्रभर ती ब्लाऊज शिवते. बोटं दुखतात, पण हात थांबत नाहीत. दुसऱ्या दिवशी ती चार ब्लाऊज शिवून देते. ती बाई खुश होते, आणखी ब्लाऊज शिवण्यासाठी देते. ओमला शाळेत शिक्षक विचारतात, "तुझे आई-वडील काय करतात?" "सर, माझे वडील आम्हाला सोडून देवाकडे गेले. पण माझी आई दिवसरात्र आम्हाला सांभाळण्यासाठी शिवणकाम करते." शिक्षक थबकतो. ओम पुढे म्हणतो, "ती झोपत नाही सर, पण नेहमी म्हणते, बाबा अभिमान बाळगतील." शिक्षकाच्या डोळ्यांत पाणी. त्या दिवशी सुजाता ओमच्या डायरीत टीचरची टीप वाचते, "तुझी आई खूप धैर्यवान आहे." ती पानावर हात ठेवते, शांतपणे हसते. एकदा बाजारात जाताना शेजारची बाई म्हणते, "अगं सुजाता, तुला भीती वाटत नाही का असं एकटी फिरताना?" सुजाता म्हणते, "भीती त्यांना वाटते ज्यांच्याकडे गमावण्यासाठी काहीतरी असेल. मी तर आधीच सगळं हरवून बसलेय. आता फक्त उभं राहायचंय." तिच्या त्या एका वाक्याने ती बाई गप्प होते. घरात मात्र सासू अजूनही तिच्याकडे कटाक्षाने बघते. एका दुपारी सुजाता स्वयंपाक करत असते. सासू ओरडते, "तू का सगळ्यांसाठी जेवण करतेस? कोणी सांगितलं तुला?" सुजाता म्हणते, "मी राहते इथे, म्हणूनच घरातलं काम माझंही." सासू तिरकसपणे म्हणते, "तू स्वतःचं घर समजतेस अजून?" ती फक्त एवढं म्हणते, "हो, कारण अभिजित आणि मीही हे घर बांधण्यासाठी मदत केली होती." सासू काही उत्तर देत नाही. तिला पहिल्यांदा जाणवतं, ही स्त्री केवळ दुःखात जगत नाही, तर सामर्थ्यातही जगतेय. दिवस सरत जातात. सुजाता आता घरातलं प्रत्येक काम स्वतः करते. मुलांना शाळेत पाठवते, संध्याकाळी ट्युशन घेते. तिचं नाव गावभर पसरतं. सुजाताबाई चांगलं शिकवतात. थोडे पैसे येतात आणि पहिल्यांदा ती स्वतःच्या मुलाच्या शाळेची फी भरते. त्या रात्री ती अभिजितच्या फोटोसमोर म्हणते, "आज तुझ्या मुलाची फी मी भरली. मी मेहनत केली. तुला माझ्यावर अभिमान वाटत असेल ना?"
एकदा घरात सासरे पडतात. गुडघ्याला दुखापत. सासू घाबरते, ओरडते. कोणी जवळ नाही. सुजाता धावत येते. सासऱ्यांना उचलते, दवाखान्यात नेते. डॉक्टर पट्टी बांधतात, औषधं देतात. सुजाता औषधं घेऊन येते. सासू काही क्षण तिच्याकडे पाहत राहते. डोळ्यात थोडं पाणी. रात्री ती सासू देवासमोर बसलेली असते. मनात एक हलका अपराधी भाव. हीच तर ती बाई, जिला मी परकी समजलं. पुढच्या सकाळी सुजाता सगळ्यांसाठी नाश्ता करते. सासूच्या समोर प्लेट ठेवते. "आई, हे खा." सासू थोडी संकोचते, पण काही क्षणांनी घास घेते. त्या एका घासात काहीतरी वितळतं. अहंकार, राग आणि वर्षभराची दुरावलेली भावना. संध्याकाळी सासू तिच्याकडे येते. "सुजाता, मी तुझ्यासोबत खूप वाईट वागले, वाईट बोलले. पण तू कधी प्रत्युत्तर दिलं नाहीस." सुजाता हसते. "कारण मी शब्दांनी नाही, कर्मांनी उत्तर द्यायचं ठरवलं होतं." सासू डोळे पुसते. "तू विधवा सून नाही सुजाता. तू या घराची मुलगी आहेस." त्या रात्री पहिल्यांदा घरात शांततेच्या जागी सन्मानाचं वातावरण निर्माण होतं. ओम आणि आरोही आईजवळ येऊन म्हणतात, "आई, आज आजीने तुला मुलगी म्हटलं." सुजाता त्यांना कवटाळते. "हो रे, आता हे घर खरंच घर झालंय." भिंतीवरील अभिजितचा फोटो मंद प्रकाशात उजळतो. जणू तोच हसतोय, म्हणतोय, "तू जमवलंस सुजाता." त्या दिवसानंतर सुजाता रोज सकाळी अंगणात दिवा लावते. देवापुढे म्हणते, "शांती नको, शक्ती दे." कारण तिला माहिती आहे, अजून प्रवास बाकी आहे. पण आता ती एकटी नाही. सासू तिच्या शेजारी बसते आणि पहिल्यांदा म्हणते, "आजपासून तू माझ्याबरोबर स्वयंपाक कर." सूर्याची किरणं अंगणात पसरतात. घरात पहिल्यांदा स्वच्छ ऊन उतरलेलं असतं. स्वीकाराचं, सन्मानाचं आणि एका स्त्रीच्या शांत सामर्थ्याचं. सकाळचे कोवळे ऊन अंगणात पसरलेले आहे. पाखरांचे आवाज आणि स्वयंपाकघरातून येणारा वास. घर पुन्हा जिवंत वाटतं. काही वर्षं उलटून जातात. ओम आता कॉलेजात, आरोही शेवटच्या वर्षात शिकते. दोघांनीही आपल्या आयुष्याचं ध्येय ठरवलेलं. आणि सुजाता? तिच्या चेहऱ्यावर काळाच्या रेषा आहेत, पण त्या रेषांमध्ये विजयाची ओळ आहे. सासू आता वृद्ध झालेली. चालताना काठी धरते. सासरे गेले काही वर्षांपूर्वी. त्यांच्या जाण्यानंतर घराचा भार पूर्णपणे सुजातावर आला. सुजाताने आपल्या शिवणकामाचा बिझनेस सुरू केला. पण त्या भारात ती दबली नाही. ती उभी राहिली. एका सकाळी गावातल्या महिला संघाकडून पत्र येतं. "गावातल्या स्वावलंबी महिलांना सन्मानित करायचं आहे. तुमचं नाव निवडलं गेलं आहे."
पत्र वाचून सुजाता काही क्षण गप्प बसते. तिच्या डोळ्यांत अश्रू, पण ओठांवर एक शांत हसू. "अभिजित, तुझ्या सुजाताला आज सन्मान मिळतोय," ती फोटोसमोर म्हणते. सासू जवळ येते. म्हणते, "हे तुझं यश आहे बाई. आमचं घर आज तुझ्यामुळे उभं आहे." सुजाता हसते, "घर सगळ्यांचं असतं आई. मी फक्त धरून ठेवलं." कार्यक्रमाचा दिवस. गावात सगळीकडे रांगोळ्या, माईकवर घोषणा, आज आपल्यामधल्या एक आदर्श स्त्रीचा गौरव, सुजाता अभिजित देशमुख. तिच्या नावावर टाळ्यांचा गजर. मंचावर ती साध्या साडीमध्ये उभी. तिच्या चेहऱ्यावर विनम्रता, पण आवाजात ताकद. समोर सगळे गावकरी आणि पहिल्या रांगेत सासू बसलेली, डोळ्यांत अभिमान. सुजाता बोलायला उभी राहते. "मी जे काम सुरू केलं ते मोठं नाही. मी फक्त जगले, पण जगताना शिकलं. घर कोणाचं असतं हे समाज सांगत नाही, ते काळ सांगतो. माझ्या नवऱ्यानंतर सगळ्यांनी मला विचारलं, आता तू काय करणार? मी उत्तर दिलं, जगणार. कारण जगणं हेच माझं उत्तर होतं." सगळं सभागृह शांत. प्रत्येक शब्द हृदयाला भिडतो. ती पुढे म्हणते, "घर पुरुषाचं नसतं, जो जपतो त्याचं असतं. जेव्हा आपण दुःखातही उभं राहतो, तेव्हा आपली ओळख बनते." टाळ्यांचा कडकडाट. सासू उठून उभी राहते. डोळ्यांत पाणी. ती म्हणते, "ही माझी सून नाही, ही माझ्या घराची मुलगी आहे." सगळे थबकतात. सुजाता खाली उतरते. सासूच्या पाया पडून आशीर्वाद घेते. सासू तिचा हात धरते. म्हणते, "तू माझी मुलगी आहेस. तू आपलं घर वाचवलंस. आज अभिजित असता तर अभिमानाने उभा राहिला असता." सगळ्यांच्या डोळ्यांत पाणी. फोटोग्राफर त्या क्षणाचं चित्र टिपतो. दोन पिढ्या, एक स्वीकार. त्या दिवसानंतर घरात नव्या ऊर्जेचा श्वास. ओम नोकरीसाठी शहरात जाण्याची तयारी करत असतो. तो म्हणतो, "आई, मी मोठा झालोय तुझ्यामुळे. तुला काही हवं का?" ती हसते, "हो, तू माणूस राहा. बाकी सगळं येईल." आरोही डॉक्टर बनायचं स्वप्न पूर्ण करते. ती म्हणते, "आई, तू माझ्या आयुष्यातली हिरो आहेस." सुजाता हसते, "मी हिरो नाही गं, फक्त आई आहे." एका संध्याकाळी सासू आणि सुजाता अंगणात बसलेल्या. सूर्यास्ताच्या किरणांनी घर सोन्याच्या प्रकाशात न्हालेलं. सासू म्हणते, "मला आठवतंय, जेव्हा तू पहिल्यांदा इथून गेलीस, मला वाटलं तू परत येशील का? पण तू परत आलीस, इतक्या ताकदीने की घराचं नशीबच बदललं." सुजाता हसते, "ते घर नव्हतं आई, माझं आयुष्य होतं. इथे अभिजितच्या आठवणी आहेत, म्हणून मला हे घर सोडता आलं नाही."
सासू तिच्या हातावर हात ठेवते, आता मला शांतता मिळते, कारण हे घर तुझ्या हातात आहे. दोघीही शांत. फक्त पाखरांचे आवाज आणि दूरवरून येणाऱ्या आरतीचा नाद. पुढच्या दिवशी घरात अभिजितच्या पुण्यतिथीचा दिवस. भिंतीवर त्याचा फोटो, पुढे फुलांचा हार. सुजाता, सासू, ओम आणि आरोही एकत्र उभे. घरात पहिल्यांदाच दुःख नाही, फक्त अभिमान आहे. सासू म्हणते, अभिजित, तू गेलास, पण तुझं घर सुजाताने जिवंत ठेवलं. तुझ्या आठवणींचे मोल तिने कधी कमी होऊ दिलं नाही. सगळ्यांनी हात जोडलेले. त्या क्षणी सुजाताच्या डोळ्यातून अश्रू येतात. शांत, पण अर्थपूर्ण. नंतर ओम म्हणतो, आई, मी शहरात गेलो की तुझी काळजी कोण घेणार? सासू हसते, मी आहे ना. सुजाता म्हणते, माझी काळजी करू नकोस, मी एकटी नाही आता. ती अंगणात जाते, झाडांना पाणी घालते. ते झाड जे अभिजितने आणि तिने लग्नानंतर पहिल्यांदा लावलं होतं, ते आता मोठं झालंय, जसं तिचं आयुष्य. ती म्हणते, तू मुळं दिलीस, मी सावली जपली. घर जे कधी दुःखाचं प्रतीक झालं होतं, आता प्रकाशाने उजळलं. ओम आणि आरोही अंगणात गप्पा मारत असतात. सासू खिडकीत बसून जप म्हणते आणि सुजाता स्वयंपाकघरात खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याकडे बघत हळू हसते. भिंतीवर अभिजितचा फोटो आणि नव्याने उभं राहिलेलं आयुष्य. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.